Hi, good morning, welcome back to my newvlog. कसे आहात तुम्ही सगळं? ऑमलेट खाल्लं ना, ऑमलेट याच्यासाठी खाल्लं आहे की काल आम्ही वर्धेवरून आलो आणि आमचा छोटूसा ॲक्सिडेंट झाला होता, एकदम छोटूसा. ते काय झालं होतं तुम्हाला एक मिनटं सांगते. मला दूध आधी नाही का फ्रीजमधून काढू द्या. हां, तर नाही का आजी आमची गेली, डेथ झाली आजीची. म्हणजे मी ज्यांच्याकडे राहते, माझ्या मम्मीचे पप्पा म्हणजे माझे आजोबा, त्यांची मम्मी, त्यांचे भाऊ वर्धेला राहते, दोघं सख्खे भाऊ आहे. तर आम्ही काल अचानक 1 तारखेला, 1 एप्रिलला अचानक बातमी आली होती त्या दिवशी. तर मी रात्री उद्या नवीन व्लॉग टाकणार आहे, तो व्लॉग मी आज टाकला आहे. ते समजून मस्त झोपली, सकाळी उठली, व्लॉग टाकायचाच होता, तर अचानक फोन आला की आजी गेली. मग आम्ही सगळं घरातलं सगळं सगळं जे जसं ज्या हालतमध्ये हालतीत घर होतं त्या हालतमध्ये <clears throat> आम्ही सगळे गेलो. नंतर मी फक्त इंस्टाग्रामला जो ग्रुप आहे, ग्रुपवर फक्त मी मेसेज टाकला की मी रील्स व्लॉग नाही आज ॲड करू शकत, कारण आपल्या घरी जेव्हा कोणी जातं नाही चांगलं वाटत. एवढं रील्स व्लॉग एवढे इम्पॉर्टंट नाही आहे माणसापेक्षा. तर मग आम्ही काल सीन असा झाला होता, काल आम्ही आलो. आजी ना माझी खूप लाडाची होती, म्हणजे हे सगळ्यांचं नाही माहीत, पण आम्ही जे जेवढे नातू आहो, म्हणजे लहान लहान लेकरं, तर आमच्यासोबत त्या आजीचं खूप पटत होतं. आणि माझं खूप जास्त, मी त्या आजीची खूप मजा घेत होती. म्हणजे अशी आजी लोकांची थोडीशी मजा घ्यायला खूप आवडते ना, तर ते मुमेंट्स खूप आठवत होते. खूप वाईट झालं, बट त्या आजीची एज पण झाली होती. हां, तर काल सीन असा झाला होता की बाबा आमच्यासमोर निघाले आणि मला वाटलं की बाबाच्या मागून मी पण गाडी काढू शकेन. तर अशी गाडी काढायला गेली, मधामध्ये आहे ना तो असा रस्ता असा फाटलेला होता, तर तसा रस्ता आणि वरतून पावसाचे दिवस, तर तशा रस्त्याने कधीच गाडी काढा नाही लागत. हे काल आमच्या डोक्यात म्हणजे मी गाडी चालवत होती काल, माझीच चुकी होती, माझी चुकी होती म्हणून चुकीमुळे पडली. तर असा चौक राहते ना, चौकातून आपण असं गोल फिरून गाडी न्यायला लागते. तर कसं झालं, मी अशा वर्धेमध्ये, वर्धा मी जिथे राहते ना तिथेच मी अशी गाडी चालवते पूर्ण हिंगणघाट सिटीमध्ये. तर वर्धेमध्ये आम्ही आजपर्यंत जात होतो तर ट्रॅव्हलनी किंवा बसने नाही, हां खूप कमी बसनी, पण ट्रॅव्हलनं आम्ही जात होतो. तर मला अशी आदत नाही गाडी चालवायची.
आदत म्हणजे म्हणजे रस्ते नाही माहीत होते मला तिकडले. आता हिंगणघाटला मी जिथे राहते, आपण जिथे राहतो, तर आपल्याला प्रॉपर माहीत राहतं. माझ्या आईला पण लक्षात नव्हतं आलं आणि बाबाला माहीत नाही माहीत होतं का नाही तर, पण बाबा नेहमी म्हणजे होत असेल माहीत, पण बाबांनी पण चुकी केली. बाबांनी पण रूल फॉलो नाही केला होता, पण ते निघून गेले, ते निघून गेले आणि त्यांच्या मागे आम्ही गेलो होतो. असं जोरात पडलो आम्ही, लागलं काहीच नाही. चुकी माझी होती, माझ्या चुकीमध्ये पडलो. आणि मला ते एक मॉरल भेटलं की दुसऱ्याच्या मागे कॉपी करून जायचं नाही. ज्याचं त्याला जमतं, आपण जर त्यांच्यासारखं करायला गेलो तर आपण पडतो आणि आम्ही असं पडलो. तर माझा ह्या हात खूप दुखत आहे, माझं थोडं पायाला लागलं, टोंगळाला लागलं, थोडंसं खरचाटलं, इकडल्या पण पायाला थोडं लागलं आणि हाताला थोडं लागलं, कारण गाडी मी चालवत होती आणि मी अशी अशी तो तो जो सीन होता तो खूप भयानक होता. जर मला माहीत असतं ना की चौका हे जे मधात जो चौक राहते, अशी गाडी अशी पलटून असं तिकडे सरळ जायचं, असं जर मला आधी माहीत असतं तर मी पडली पण नसती, एवढा सीन क्रिएट झाला पण नसता. पण जाऊ द्या, ते माझ्या चुकीनं झालं. <clears throat> मी कधीच पडत नाही आणि कोणाला पाडत नाही, पण ते माझी चुकी झाली आणि माझ्या चुकीनं मी पडले. तर म्हणून मी ऑमलेट यासाठीच खाल्लं की ते जखमेवर अंड खायला लागते ना, लवकर जखम बसते. आणि त्यावर आता मी दूध पिते, कारण दूध पण आपल्याला स्ट्रॉंग बनवते थोडं, म्हणून मी दूध पण पिते. तर आम्ही आता गावाला गेलो होतो.
तू किती दिवसात आला?
हां, तर आम्ही गावाला गेलो होतो तर माझा नाही का टावेल तिथे राहिला. सो मला नवीन टावेल, कॅमेरा पडू नको. हां, तर मला नवीन टावेल भेटला आहे. I am very happy. बघा मग किती छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मी हॅपी होते यार. माझा जुना टावेल तिकडंच राहिला वर्धेला त्या घरी, आणि आईला दिलेली साडी पण तिकडंच राहिली. माहीत नाही कोणी घेतली तर त्याच्याबद्दल चर्चा सुरू आहे माझ्या आजोबांना, आईची, आईबाबाची, नवरा बायकोची. त्याच्याबद्दलच चर्चा सुरू आहे की साडी कोण घेतली. <clears throat> हे म्हणजे असं काही झालं तर देत असतं ना एकामेकांना ते टावेल पीस, साडी, हे ते मला तर माहीत नाही. तर साडी भेटली होती आईला, तर ते साडी माहीत नाही कोणी घेतली तिथे की तिथे राहिली तर माहीत नाही. गाईज, मी आता दूध पेली. आता मी माझी रूम थोडी बरोबर ठेवत आहे करून, कारण मला आता कॉलेजमध्ये जायचं आहे हॉल तिकीट घ्यासाठी. माझी हॉल तिकीट आली आहे. माझा जो यार हे इकडे ऊन पडत आहे ना म्हणून चेहरा दिसत नाही. <clears throat> माझा जो एक पेपर राहिला आहे तो 19 तारखेचा पेपर आहे, 19 तारख 19चा. तर नाही का माझा फिजिक्स जो पेपर आहे तो माझा बॅक राहिला एक पेपर 9 मार्काने. तर त्या 9 मार्कासाठी माझं अख्खं एक वर्ष मी घरी घालवलं.
It's okay. खूप राग, काय करू शकतो, 9 मार्क. आता ते मी अभ्यासच नाही केला, माझी चुकी, माझीच चुकी असणार. काही समजत नाही, काय काय बोलू अशा टॉपिकवर. तर मी आता आंघोळ करायला जात आहे. त्यानंतर पण मी माझ्या केसांवर एक काहीतरी प्रयोग करणार आहे, तुम्हाला मी दाखवणारच आहे. तुम्ही vlog बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, करत राहा चॅनलला सबस्क्राईब. तर भेटूया चला थोड्या वेळानंतर. मी आता आंघोळ करून आणि आता मला जायचं आहे कॉलेजमध्ये. तर आधी ऊन खूप आहे आमच्या इकडे, आधीच काळा चेहरा, पुन्हा काळा नाही झाला पाहिजे,
हात धुवून येतो.
पुन्हा काळा नको व्हायला, म्हणून मी सनस्क्रीन लावत आहे माझ्या स्किनवर. काय हात धुवून येतो? हां,
तुला म्हणलं मी हात धुवून येतो. कोणाच फोन आलता?
हे वालकी नाही का, वालके, हे वालकी नाही का कोण होतं?
वाळके मामी ना?
हो,
वालके कायले केलं? का म्हणते ते?
वालकेच आहे ना सरनेम?
हो, वाळकेच आहे, पण वालके केलं हिंदीत.
तर वाळकेच केलं, WLKE. थांब देतो लावून फोन.
बोल ना. का म्हण.
Come back. So मी आले कॉलेजमधून हॉल तिकीट घेऊन आणि मी तुम्हाला म्हटलं होतं की मी हेअरची काहीतरी ट्रीटमेंट वगैरे काही नाही, मी हेअर कर्ल करणार आहे. आणि मी हे ह्या प्रमोशन व्हिडिओ नाही आहे, मी बस मशीन मागवली आहे फ्लिपकार्टवरून, तेच तुमच्यासोबत शेअर करायचे आहे. सो हे फिलिप्सची मशीन मागवली आहे मी, 1800 समथिंग याची प्राईस आहे. मी तुम्हाला इथे देईन स्क्रीनवर. सो तुमच्यासमोर मी कर्ल करून दाखवते. हां, मशीन आहे हे माझ्या एका मामीकडे पण आहे, तर त्यांचं बघून मी मागवली, कारण त्यांच्याजवळ जे मशीन आहे फिलिप्सची, एक नंबर मशीन आहे ते वाली फिलिप्स. म्हणजे आता जर कर्ल केले ना, तर जोपर्यंत तुम्ही केसांना हे नाही लावत, पाणी लावत नाही, तोपर्यंत कर्ल जाणार नाही. सो मी हा मिरर ऊच पडत होता यार, पडू नको हवा. हा मिरर इथे आणलाय. मशीन बघा किती लवकर गरम झाली आहे, काही म्हणजे वेळच नाही लागला गरम करायसाठी, एवढी गरम, पटकन गरम झाली मशीन, खूप गरम झाली. तर मी माझं मला काय नाही, मी तुम्हाला फक्त करून दाखवते. बाकी मी जेव्हा हे मशीन घेतली होती, म्हणजे एक हप्ता झाला फक्त, तर मी आधी कर्ल करून बघितले होते. म्हणजे मला आधी बघायचं होतं की काय होते का, मला जसं पाहिजे तसं आहे का, नंतर कशाला उगाच तुमच्यासोबत मी खोटं खोटं शेअर करू, म्हणून मी आधी यूज केलं आणि त्याचा इफेक्ट खरंच खूप छान आला, म्हणून मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. तर मी फक्त कर्ल करून दाखवते तुम्हाला, तुम्ही बघा.
जास्त वेळ घेत नाही मशीन, पटकनच कर्ल होऊन येतं. सी, बघितलं? बघा, एवढा छान कर्ल आलाय. आणि हा जो कर्ल आहे ना, जोपर्यंत मी हेअर वॉश करणार नाही तोपर्यंत ह्या जाणार नाही. मला हे मशीन एवढी आवडली आहे, एवढी आवडली काय की म्हणजे नो वर्ड्स. कारण मला जशी पाहिजे होती तशी मशीन आली आहे Philips. मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मागवा, खरंच मागवा. बघितलं? बघा किती छान कर्ल होत आहे. हेअर कर्ल करून दाखवलं होतं मी तुम्हाला. त्यानंतर मग मी आईसोबत मार्केटमध्ये गेले, काही वस्तू घ्यायच्या होत्या. मेन म्हणजे मला सनस्क्रीन, बॉडी लोशन आणि शावर जेल घ्यायचं होतं आणि लुफा ते घ्यायचं होतं. तर ते काय झालं, आम्ही म्हणजे एक मिनटं, आईला काम होतं. आमच्या इकडे महिला कंगन एक शॉप आहे फॉर लेडीजसाठी, तिथे सगळं भेटतात. तर तिथून मी यावेळेस मी वॉटरमेलनचं सनस्क्रीन आणलं. कंपनी त्याचं आहे डॉट अँड की. बस ते जे होतं ते विटॅमिन सी होतं, हे वॉटरमेलन आहे एक्स्ट्रा कूलिंगसाठी. तर हे मी आणलं 420, 420 रुपयाचं. ऑनलाईन याची प्राईज, हे 420 रुपयाचं आहे, तो ऑनलाईन प्राईस थोडीशी कमीच आहे, ते एवढी नाही आहेत, पण हे दुकानामधून घेतलं म्हणून याची प्राईस एवढी आहे. घेतलं हे Nivea shower gel fresh pure C. हे पण मी ऑनलाईनच घेणार होती, पण मी हे ऑफलाईन घेतलं कारण हे जास्त इम्पॉर्टंट होतं.
तर हे इम्पॉर्टंट म्हणजे मी लाईफमध्ये मी कधी शावर जेल यूज नाही केलं आणि मी एवढी एक्सायटेड होती यूज करायसाठी. सिरियसली गाईज, म्हणजे माहिती आहे का, मी ना नवीन नवीन गोष्टी मला असं दिसलं ना, म्हणजे आपल्या बॉडीसाठी छान असं आहे आणि मला असं वाटतं की आपल्या बॉडीसाठी जे छान आहे ते घ्यायला पाहिजे. घेतलं मी 135 आणि छोटं घेतलं आहे, कारण त्या शॉपमध्ये छोटंच होतं. मी ऑनलाईन घेणार होती, छान सेंटेड घेणार होती, पण ऑनलाईन जास्त महाग होतं आणि तेवढे पैसे नव्हते, म्हणून मी हे घेतलं. आणि सेंटेड म्हणजे हे पण ब्रँडेड आहे, छान आहे हे. असं नाही समजायचं की याची प्राईस एक्सपेन्सिव्ह नाही आहे, 135 आहे, पण तरी पण याची स्मेल, मी आत्ता जस्ट आंघोळ करून आले ना, तर मी याची स्मेल पण खूप छान आहे. आणि हे निव्याचं आहे आणि एवढी सॉफ्ट स्किन येते हे यूज केल्यावर. सिरियसली मला हे खूप आवडलं. वेळेस नाही बॉडी लोशन निव्याचं घेतो, पण आम्ही हरवेळेस बॉडी लोशन ऑक्सिवेदा घेतलं आहे. काय नाही, याच्यामध्ये हनी अँड ॲल्मॉन्ड आहे, हे घेतलं आहे. आणि हे घेतलं आहे 205 रुपयाचं, 200लाच पडलं असं समजा. आणि लुफा घेतला आहे तो 70 रुपयाचा घेतला आहे. तर हे मी एवढं सामान घेतलं आहे. याच्यामधलं हे जे बॉडी लोशन आहे हे आमचे घरचे सगळे यूज करतात, हे फक्त मी माझ्यासाठी घेतलं आहे. आणि मला मेन म्हणजे मी हे यूज केलं आहे, तर हे खूप छान आहे निव्याचं, आवडलं मला. आणि आता मी हे यूज करून बघते सनस्क्रीन, कारण मी हे सनस्क्रीन यूज नाही केली. Dot and Key vitamin C sunscreen use केली आहे मी, पण हे Dot and Key watermelon cooling sunscreen for oily and combination स्किनसाठी आहे आणि माझी कॉम्बिनेशन स्किन आहे. मला जे जेल किंवा लिक्विड टाईप सूट होतो मला माझ्या चेहऱ्याला. सो हे याची फ्रेग्रन्स बघूया. बघा, हे थोडं जेल टाईप आहे ना, हे थोडं, हे बघा, हे थोडं या टेक्चरमध्ये येतं. बाकी माझ्याकडे जे मी आधी घेतलं होतं ना, आणि हे जे मी आधी घेतलं होतं विटॅमिन सीचं, ते पण त्या महिला कंगन जे शॉप आहे तिथूनच घेतलं होतं आणि हे पण तिथूनच घेतलं आणि मला ते पण खूप आवडलं. आणि आता हे लावून बघते मी. याचा इफेक्ट कसा वाटतो, थोडं जास्त घ्यायला लागेल, खूप कमी घेतलं यार मी. एवढं चिकटपणा कोण करते यार जान्हवी. सो हे बघा, आता मी हे आत्ता आम्ही मार्केटमधून जाऊन आलो, मी आंघोळ केली, निव्याचं जे शावर जेल आहे हे मला आवडलं आणि हे पण ठीक वाटत आहे. ते स्किनमध्ये बरोबर ऑब्झर्व झालं आहे हे.
ठीक आहे, हे पण ठीक आहे. म्हणजे मी आज फर्स्ट डे आहे मी हे आणि फर्स्ट टाईम मी आत्ता यूज केलं, तर अजून 2-3 वेळा मला यूज करून पाहावं लागेल. बाकी हे फ्रॅग्रन्स फ्री आहे, म्हणजे याची काही स्मेल येत नाही. नंतर व्हाईट कास्ट सोडतो आपल्या चेहऱ्यावर, म्हणजे व्हाईट व्हाईट असं सनस्क्रीन लावल्यानंतर. असे बरेचसे सनस्क्रीन आहे, मी बघितलं न्यूज पण एक दोन वेळा, एकच वेळा यूज केलं होतं. त्यानंतर मला सनस्क्रीनमध्ये जीवनात कधी हात लावायचा नव्हता. बट मी हे ट्राय करून बघितलं डॉट अँड की कसं राहते ना, आपण आपल्या चेहऱ्याला जे सूट होते ना ते आपण कळत कधीतरी घेऊन घेतो आणि ते लावतो, मग आपली इच्छा नाही होत पुन्हा ते यूज करायची. पण मला नंतर समजलं की आपल्या स्किनला जे सूट होते तेच घ्यावं लागते, तेव्हाच आपल्याला यूज करायची इच्छा होईल. तर मी माझ्या स्किनला जेल टाईप सूट होते, म्हणजे माझी स्किन कॉम्बिनेशन आहे, ऑइली कॉम्बिनेशन स्किन आहे माझी, ड्राय नाही आहे तेवढी. तर म्हणून मी हे मला लिक्विड जेल टाईप सूट होते आणि अजून खतम पण व्हायचं तरी मी हे घेतलं, कारण मला माहीत नाही यार, मला आहे ना असं मला दिसलं ते, मग मला असं वाटलं की यार घेऊन ठेवलं तर अजून 2 महिने मग त्या मार्केटमध्ये एवढं उन्हात तानात जायची गरज नाही आहे, म्हणून मी आताच घेऊन ठेवलं. ऑक्सिवेदा बॉडी लोशन, याचा रिव्ह्यू देते तुम्हाला. पटकनच पडते यार हातावर. तर याच्यामध्ये आहे हनी ॲल्मॉन्ड. सो हे बघूया कसं आहे ते. माझ्या हातपाय ना खूप ड्राय आहे यार, मला स्किन तेवढी नाही वाटत पण हातपाय खूप आहे.